जळगावच्या धरणगाव तालुक्यातील गावात एक विचित्र आणि धक्कादायक प्रकार समोर आला आहे चार दिवसांपासून बेपत्ता असलेले वर्षीय रघुनाथ खैरनार यांचा मृतदेह आढळल्याचे मानून त्यांचे नातेवाईकांनी ओळख पटवली शवविच्छेदन करून घेतले आणि अंत्यसंस्काराची तयारी देखील सुरू केली पण सायंकाळी सर्वांचे डोळे विस्पारले गेले जेव्हा मृत समजलेले खैरनार स्वतः चालत आपल्या घरी परतले रेल्वे एक अवस्थेतील मृतदेह आढळून आला चेहरा येण्यासारखा होता परंतु चेहऱ्याचा खालचा भाग आणि अंगावरचे काही चिन्हे पाहून नातेवाईकांनी तो मृतदेह रघुनाथ खैरनार यांचाच असल्याचे मानले पोलीस व गावकऱ्यांच्या उपस्थितीत मृतदेह शासकीय रुग्णालयात नेण्यात आला आणि शवविच्छेदनाची प्रक्रिया पार पडली सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास मृतदेह अंत्यसंस्कारासाठी घरी नेत असतानाच नातवाईकांना कळले की बाबा घरी परतले आहेत हे एकूण क्षणभर कुणालाच काही समजेनासे झाले गावातील साईबाबा मंदिराकडून चालत येणारे बाबा, बाबा दिसताच सारेजण सुन्न झाले एकीकडे शोकमय वातावरण असावे ओघडत होत ती आणि दुसरीकडे जिवंतपणी परतलेले बाबा पाहून कुटुंबियांच्या आनंदाश्रूंना वाट कुठली या अनपेक्षित घटनेमुळे पारधी गावात एकच खळबळ उडाली असून ओळख पटवताना अधिक दक्षता घेण्याची गरज अधोरेखित झाली आहे दरम्यान प्रत्यक्षात रेल्वे खाली मृत्यू झालेल्या व्यक्तीची ओळख अद्यापही पटलेली नाही या संपूर्ण प्रकरणात रघुनाथ खैरनार यांचा मृतदेह समजून ओळख पटवण्याच्या मागचे कारणही तेवढेच धक्कादायक आहे रेल्वे स्थानकावर आढळलेला छिन्नविछिन्न मृतदेहाची देहयष्टी चेहरा अगदी रघुनाथ खैरनाथ। यांचे प्रमाणेच होती अंगात घातलेले कपडे पायातील चप्पल अगदी अंगावर गोंधलेले देखील सारखेच असल्यामुळे रघुनाथ खैरनार यांच्या कुटुंबियांचा गैरसमज झाला रघुनाथ खैरनार यांची मानसिक स्थिती ठीक नसल्यामुळे ते अनेकदा अशाच पद्धतीने घरातून निघून जातात हे देखील त्यांना मृत समजण्याचे एक प्रमुख कारण ठरले परंतु रघुनाथ खैरनार हे घरी परत आल्यानंतर सर्वांचा आनंद गगनात माविनाचा झाला अहमदाबाद गेले होते इकडे घरी काय झालं मग

ते दोन दिवस झाले सुरतला गेलेले होते आल्यावर असं झालं मग आम्ही बघायला गेलो तिकडे तर त्यांना त्यांचा सारखा चेहरा असल्यावर आम्हाला असं वाटलं की, की तेच आहेत बुवा कारण की त्यांचे येण्याचा घात पण तोच झाला आणि त्या माणसाचा पण तेच झाला म्हणून आम्ही कन्फर्म झाले की त्यांचा चेहरा एक त्यांच्या सारखाच होता म्हणून पण मग ते वारली कसं तुम्हाला ते त्या गेटवाल्यांनी फोन लावला होता ना की बा तुमचा माणूस कुठे गेला का गावाला कारण की ते सांगत होते तिथं जात होते म्हणून मग आम्ही तिथं बघायला गेले आमचे घरचे लोक तर चेहरावरूनच कन्फर्म झालं की त्याचे बस म्हणून तुम्ही काही तक्रार वगैरे केली होती नाही काहीच नाही त्यांचे म्हणजे जातच होते ते त्यांचं जड दिमागमध्ये हे पहिल्यापासून जातच ते त्यांना सवयची ती तशी नहीं। नहीं। ते झालं पण मग डायरेक्ट एक्सपायर झाले हे कस कळलं एक्सपायर झाले असं कि सुरतून आले तिकडनं मग ती जी गाडी होती त्याच्यावर आम्हाला तिकडनं फोन आला कि माझे अण्णा तिकड आले का मग आम्ही म्हटलं की घरी तर काही आलेले नाही मग सकाळी आम्हाला असं डायरेक्ट त्यांचा मृत्यू दिसला मग आम्हाला फोन आला की बा तुमचा तो घरचा माणूस आहे का घरी म्हटलं नाही मग तुम्ही तिथून आला ना रेल्वेमधून हा रेल्वे गेट वरून फोन आला कारण की माझे नंदू राहतात ना तर त्यांना आला तो फोन मग ते गेले तिथं बघायला मग ते गेले तर त्यांना ते चेहरा बघूनच असं वाटलं की तेच आहेत बुवा म्हणून असले हा कपडे बी सारखेच होते ते पण सारखं चप्पल पण सारखी म्हणजे सर्व सारखं सारखंच होत चेहरा पण सारखाच होता सुखरूप परत आले आता तुमची काय प्रतिक्रिया नाही खरंच आनंद होतोय ते आले परत म्हणून खरंच आनंद पण होतोय तसं ते वाईट पण वाटलं होतं आम्हाला की आम्ही पण मी पण पुण्यावरनं आलो होतो अचानकच जसं माहिती पडलं तसं कारण फोटो मध्ये चेहरा सेमच वाटत होता तर तसंच आम्ही ताबडतोब निघालो तिकडनं बरोबर पण त्याच्यात आम्ही जळगावला उतरलो तेवढ्याच फोन आला की पप्पा नाही येत म्हणून ते पप्पा घरी आले मग तेव्हा आनंद पण झाला पण ते मिसमॅच झालं होतं पूर्ण तयारी झालेली होती पूर्ण तयारी झालेली होती कारण सेमच होतं ना कारण जे मामांते होते त्यांनी पण बघितलं की रघुनाथच आहेत म्हणून आम्हाला फोटो पण फोटो पण बघितला आम्ही आणि कपडे वगैरे पण सेमच होते त्यांनी टी शर्ट जे घातलं होतं तेच होतं पॅन्ट पण तेच होते चप्पल पण तेच होती फक्त एवढं झालं की त्यांच्याजवळ मोबाईल होता <laughs> यांच्याजवळ नाही होता पप्पांजवळ मोबाईल वगैरे नाही होता मग ते पोलिसांनी केलेलं पाहिजे होतं ना की तो मोबाईल कोणाचा आहे काय ते पण नाही झालेला जवळपास झालं साईबाबा मंदिराचा पुढं हा माझ अजय खेरणार मी मुलगा आहे त्यांचा रघुनाथ खेरणार आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो शेअर करायला विसरू नका